नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी परमेश्वर मस्के तुमचे Shri Maths Academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत यसचा उच्चार ज केव्हा होतो. की बघा, आपल्या दैनंदिन जीवनातील काही शब्द आहेत, जसे की एक्झाम्पल्स बघू आपण. ऑप्ट्यूज हा शब्द आहे, याला आपण वाचतो कसं? ऑप्ट्यूज. काय वाचतो याला? ऑप्ट्यूज. याला वाचतो आपण रोज, याला वाचतो आपण युजफुल. यामध्ये बघा, या यसचा उच्चार ज होतो, या यसचा उच्चार ज होतो, इथलच्या यसचा पण उच्चार आपल्याला ज होतो. जसं युजफुल, याचा उच्चार पण ज होतो. म्युझिक, याचा पण उच्चार आपला ज होतो. इथं हे नोज, याचा पण उच्चार ज होतो. फ्यूज, इथं पण याचा उच्चार ज होतो. वाईज, इथं पण यसचा उच्चार ज होतो. मग यसचा उच्चार ज का होतो? तर बघा, त्यासाठी एक छोटासा नियम आहे. जर दोन स्वराच्या मध्ये यस जर आला असेल तर यसचा उच्चार ज असा होतो. यस.